बरं बोला बरं दादा. पंचावन्न हजार.
काही बी बोलत काही मजा नाही, अर्थ नाही नव्हते करणार व्यवहार पटकन.
बर असं आहे का?
हा हा
ते बी घेऊन टाकू, काही हरकत नाही. फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही.
हा हा ते प्यारा आम्ही न बोलताय. हम्म
असं नका बोला, लई फरक.
नाही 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 हो,
एकावन्न हजार फक्त.
तसं नाही ना.
बवणीचा टाइम आहे, बवणीचा टाइम आहे.
वीस हजार घ्या आणि मोकळे व्हा, काय आलं पाहिजे.
व्यवहार मोडत नाही मी बवणीच्या टायमाला.
हा
कस काय मिळणार हो आता? तुमचे बैल किती रुपयाचे धरता तुम्ही, कस काय मागताय बोला बरं.
मग बी भारी आहे ना.
नाही बैल हे बी गोरे भारी आहे ना,
हा पतले अंगावर नाही.
अंगावर पतले नाही.
हा
आता बैल करण बाज बैल आहे, ते बी हलके नाही ना. फक्त बवणीच्या टायमाला वापस नाही असं माझं म्हणणं आहे.
द्या मग ठोकून द्या.
असं बरं एक्कावन्न,
हा नाही
दहा वर्ष धडा तुम्हाला, दहा वर्ष मार्केटाचं काम नाही आहे.
बरं अठ्ठेचाळीस. इकडे त्यांची जोडी देऊन वीस केले, आपण
वीस
वीस केलं.
अठ्ठेचाळीस सांगितलेले. व्यवहार होणार, त्यांनी थोडं जवळ यायचं, आपण येणार. व्यवहार करणार म्हणजे करणार. बोनस टायमाला वापस नाही.
नाही.
आपल्या नावावर गेले ना वापस नाही, पैशाची किंमत नाही.
नाही, बरोबर.
बरोबर द्या ठोकून.
बरं बोला बरं, मला तर कळत. असं नका बोला, असं बोलू नका, मी तर गंध या माग आहे.
हा
हा पंचेचाळीस चौवेचाळीस नोट नका घेऊ, पेढा म्हणून खात नाही.
नाही वीस हजार घे जा, द्या ठोकून.
नाही तसं बोलू नका, तसं बोलू नका, नेमकं बोला, फिरून बोला.
काय आलं पाहिजे.
दादा हा सोडा तुम्ही.
बरोबर आहे.
यांची जोडी देऊन वीस एकवीस सांगितले त्यांनी,
एकवीस,
वीस वीस असे वाढवची ना काय
आपण त्यांना चाळीस पंचेचाळीस सांगितले, काही व्यवहार नाही. बरं एक्केचाळीस घेऊन टाका हो, या हो.
नाही ना
ते बी घेतीलच, घ्या घ्या म्हणू नका तुम्ही पण, ते पण
त्यांना
असं
घ्यायला झाले.
चांगले आपण त्यांनी तर वीस हजार रुपये कमी ना, बरोबर.
हा
हा
बरं एक शब्द फिरून बोला,
एकवीस घ्या द्या ठोकून.
तसं नका बोला, तसं नका बोला, असा बोला काहीतरी.
हा नाही
दोन मिनिटं व्यवहार जोडला पाहिजे.
नाही नाही हा ठीक आहे, घेणार आणि देणार दोघं ते का मग.
माझ्या बी मालाचं मोल करा. चुकून बोललो का आता मी तुम्हाला? बरं चाळीस
हा नाही काहीच आशा करणार आता द्या ठोकून.
एकतीस एकवीस एकतीस.
एकवीस हजार केलेले आहे त्यांनी.
एकवीस,
बोलू द्या, कमी मागणारच घेतो.
बरोबर.
आणि माझं असं आहे, बवणीच्या टायमाला जे गिराईक माझ्या नावावर आलं, पाच हजार तोटा येऊ द्या तरी मी व्यवहार करतो, असं माझं म्हणणं आहे.
करताच, बरोबर. परत नाही,
मग शेवटी नाहीला तर औषध नाहीये, वापस तर पाठवायचंच नाहीये त्यांना.
बरोबर.
बोला बोला ना, बोला ना, इथं दलाल आम्हाला नाहीये, दोघंच लढतोय आपण, घेणारा देणाराच लढतोय, इथं दलाल आम्हाला नाहीये.
चांगलं बरोबर आहे. नाही ना मग तेच सांगतोय. हा तेच सांग. हा मग
ए मुन्ना असं धर, किती दिवसापासून मार्केटला येऊ राहिला, असं धर, असं असं बस थाप मारायची फक्त.
हा द्या ठोकून.
हा थापच मारायची असे जर आले गोरे तर इकडं.
का
बस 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 बघा वासर तुम्ही बी ना, तुम्हाला बी पस्तावर राहून जाईल, मला बी राहून जाईल.
नाही नाही
हा लई तोट्याने देऊ राहिलो सकाळी सकाळी. जाऊ दे बाकीचं, फक्त व्यवस्थित बोला, व्यवस्थित बोला फक्त बस.
नाही हो, काय आलं सांगा ना. तोट्याने नाही आहे, तोट्याने बिट्याने नाही आहे.
खरोखर लक्ष्मी तोट्याने, फक्त तुम्ही व्यवस्थित फिरून बोला. देणार म्हणजे देणार पहलवान.
सांगले आता तुम्हाला एकवीस हजार घ्या, जा द्या ठोकून.
नाही अडोतीस
हा द्या ठोकून. नाही ना, काही मजाक करणार का?
सदोतीस नाही, मजाक नाही करत आहे, व्यवहार करत आहे.
नाही ना, ठोका नाही.
बावीस घ्या तो का जाऊ दे.
नाही हो, मग तुम्हाला तसं बोलून ते आता कसं बोलायचं, तीसच्या वर काहीतरी बोला.
शेट देशाल का तुम्ही?
नाही ना,
नाही घेत, तीस नाही घेत ते.
या हातावर का हातात घेते आणि जाऊ दे बाकीचं.
दाखव देशाल ना?
मग द्यायचे बाप, द्यायच्यासाठी तर थांबलेलो आहे मी.
अरे ते जरा तुम्ही काही बी सांगता ते कसं काय जमीन हो बाबा.
हा तीसच्या वर काही बी बोलायचं
नाही, तीसला नाही घेत ते शेट, तीसला नाही घेत.
हा नाही नाही नाही.
त्यांना भाडं थोडं खर्च आहे.
त्यांनी काय बोलले?
मग आठून
असं
हा खर्च आहे.
पाच हजार रुपये खर्च आहे जायचा.
घेऊन घ्या त्यांचा सल्ला, सल्ला घेऊन घ्या त्यांचा.
दाखवा तुम्ही हा दाखवा.
पाहुणीच्या टायमाला कपचूप सल्ला घेऊन घ्या पट.
त्यांनी काय बोलले हो? हो शेठ, ते काय बोलले?
ते बोलले बावीस हजार रुपये त्यांचे बैल देऊन, आणि आपण सांगितलेले पस्तीस हजार रुपये,
बैल देऊ पस्तीस हजार आपण
बरोबर
म्हणजे दहा हजार, दहा बारा हजार, तेरा हजारचा फरक आहे.
तेरा हजार
बरोबर
आणि आपण इकडे तिकडे करून व्यवहार करणार आहे.
करून टाकू.
करणार नाही.
आपण गिरायकाला नाराज करत नाही.
तुमच्यामध्ये कोणाची?
जोड आहे मित्रांनो.
इथं काय दलाल आम्हाला नाहीये.
हॅलो.
दोन मिनिटं दादा, त्यांचा व्यवहार चालू आहे, दुसरी नोट नाही, त्यांचा व्यवहार चालू आहे.
दुसरी नोट नाही.
हा बघा, ह्या जोडीचा व्यवहार आहे.
या जोडीचा व्यवहार
हा या जोडीचा व्यवहार आहे आणि व्यवहार आपण करणार.
करणार
आपल्या नावावर आल्यावर वापस वापस नाही पाठवणार.
नाही.
देणार म्हणजे देणार, शंभर टक्के, शंभर टक्के देणार.
शंभर टक्के.
वापस पाठवणार आहे का?
नाही.
नाही. हा सहा सात आठ वासर आहे, बोनीचा टाइम आहे, देऊन टाकाल.
सहा सहा दहा ते सकाळ सकाळमध्ये बवणी फायनल करायची.
मोठा घ्या, मोठा मोठा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं इकडे गेले
हे बघा, ते बावीसच्या वर नाही म्हणत ते. बावीसच्या वर ते.
दादा. नाही औषध नाही, तुम्हाला नाही पटतं का?
नाही हो, घेणार रे, राहू द्या हो.
सांगले तुम्हाला बावीस हजार रुपये.
सकाळी बोलून टायमाला व्यवहार करा फक्त.
तुम्हाला नाही पटतं का? जाऊ द्या, ते मला पस्तीस कोणी देत नाही,
पडता काही नाही. हा
हो
पस्तीस कोणी देत
मग काही कमी नाही, कमी नाही मागता रे.
शेठ, काहीच बोलू नका काका, तुमचं काही सातबारा नावावर करत नाही ना, काही नाही. फक्त एक तुम्ही बी आम्हाला शेटने बी आम्हाला शेट तापट मारायची डायरेक्ट.
एक एकतीस वर
म्हणजे नाही एकतीस नाही देत ते, एकतीस नाही दिले पंचवीस हजारला दिले, दिले दिले हो, महाराज तुम्ही फक्त
एकतीस नाही, तीस नाही, अठ्ठावीस नाही, हे पंचवीस हजार घ्यायचे, ताप मारायची. मारा शेट ताप, मारा शेट, शेट मारा ताप.
गिरायकाला नाराज करायचं नाही.
दिले त्यांच्या बैला घेऊन एकावन्न हजार रुपये घेतलेले,
दिले, जाऊ द्या तिकडे.
त्यांच्या बैला घेऊन एकावन्न सांगायचे पण पंचवीसच घेतलेले.
गिरायकाला नाराज करायचं नाही, लांबून आले गिराईक.
पंचवीस हजार हे मारलं मारलं तर परत द्या.
टेन्शन घेऊ नका, आपली दावण आहे. बांधा आता नाव सांगा, नाव सांगा, नाव
हा धरा तुम्ही आता धरा.
मला कोण
धरा, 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 धरा.
या.
धरा मला धरा ना.
धरा इकडे तुम्ही, इकडे या तुम्ही, इकडे या.
इकडं इकड नाही हो, इकड नाही.
तुम्ही बी तिथं राहा, तुम्ही जाऊ नका.
तुम्ही.
या शेड उभे राहा तुम्ही बी.
शेठ उभे राहो.
शेड झाला का व्यवहार?
व्यवहार झालेला आहे.
बरं.
कसा केला व्यवहार आपण?
जामनेरहून आपल्या नावावर आले, त्यांचे बैल घेऊन फक्त पंचवीस घेतले दादा, एकावन्नची थापे.
बरोबर. बैल घेऊन. बरोबर, एकावन्न वापस नाही.
बवणीच्या टायमाला आपण गिराईक सोडत
नाही.
नाही, बरोबर.
नाही, वापस जाऊ देत नाही. दहा हजार तोटा येऊ द्या दादा, मान्य आहे ना?
तरी बात आहे. बरोबर. दादा, नाव काय आपलं? अशोक महाजन. राहणार कुठले आपण?
अशोक महाजन, जामनेर.
पूर्ण नाव सांगा पूर्ण.
जामनेरचे ते.
जामनेरचे.
अशोक लक्ष्मण महाजन जामनेर,
अशोक लक्ष्य लक्ष्मण महाजन, जामनेर.
जामनेरचे.
मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी
बरोबर. सुखी राहा.
सुखी राहा.
राहा. दिले. चला जाऊ द्या, दावा पलटी करा जा दोन्ही टायमाला.
अन्य
चले.
त्याच्या साथ मध्ये ना, त्यांच्या साथ.
बघा मित्रांनो, अनवर शेठ यांच्या दावणीतील बैल मी तुम्हाला दाखवतोय. व्यवहार झालेला आहे सकाळ सकाळमध्ये, त्यांचा फायनल व्यवहार झालेला आहे, बोवणी झालेली आहे. बघा, हे टांग्याची जोड आहे. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे याचेवाले टांग्याचे जोडचा. ही टांग्याची जोड आहे, कोणाला खरेदी करायची असेल तर करू शकता. पंच्याऐंशी हजारला सांगितलेली ती. तर आजचा जो चाळीसगावचा बाजार आहे मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शनिवारचा चाळीसगावचा बैल बाजार मी दाखवतो.